नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर हा व्हिडिओ मी तुम्हाला दुपारीच देणार होतो, एक बारा साडे बाराच्या दरम्यान, मात्र आज दिवसभर विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे मला देता आला नाही. खरं तर आत्ता विद्युत पुरवठा चालू झाला, म्हणजे लाईट आत्ता आली जस्ट, आणि मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पोलीस भरती सॉरी जे पोलीस भरतीचे ते आता पोलीस भरतीवरतीच काम असतं आपलं ॲक्च्युली. जिल्हा न्यायालय कोर्ट भरती म्हणजे जी काय अपडेट आहे सर्वात महत्त्वाची आहे. जे जे विद्यार्थ्यांनी शिपाई पदासाठी फॉर्म भरलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची यादीत नावं आलेले आहेत त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की याच्यामध्ये फार महत्त्वाच्या माहिती तुम्हाला देणार आहे. उद्यापासून तुम्हाला ज्या ज्या जिल्ह्याला तुमच्या फॉर्म भरले यादीत नाव असेल त्या त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचे, काय आहे, कसं आहे, सगळी प्रक्रिया सांगणार आहे. आणि तुमचा पंधरा ऑगस्टच्या आत, वीस ऑगस्टच्या आत म्हणजे तुम्हाला पुढच्या महिन्यात जॉईनिंग सुद्धा भेटणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने जॉईनिंग सुद्धा पुढच्याच महिन्यामध्ये भेटणार आहे. आज फक्त शिपाई पदासाठी मी बोलणार आहे, क्लर्क पदासाठी नाही. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी क्लर्कसाठी बोलेल. आणि लक्षामध्ये आज फक्त ओनली वन शिपाई या पदासाठी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहेत. जिल्हा न्यायालय शिपाई भरतीचं वेळापत्रक आले, स्वच्छता आणि चापल्य चाचणीच्या तारखा देखील जाहीर झालेल्या आहेत. मुलाखत तुमची लगेच होणार आहे, लगेच रिझल्ट आहे. न्यायालयाचं कामच असं आहे, जर काही प्रॉब्लेम झाला तर बराच वेळ राहतो, आणि जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर प्रॉब्लेम डायरेक्ट असा अतिप्रचंड वेग धारण करतो. एक एक दिवसाला वन डे वन डे दोन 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 तीन दिवसाला तुमचे निकाल लागणार आहेत आणि डायरेक्टली फुल अँड फायनल. बऱ्याच ठिकाणची प्रोसेस पंधरा ऑगस्टच्या आत संपते, लक्षात ठेवा. नवीन विद्यार्थी असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेच शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण की जिल्हा न्यायालयाची संपूर्ण माहिती आपलं काय आहे, जोपर्यंत जिल्हा न्यायालयाच्या पायरीवरती जात नाहीत तोपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला देत असणार आहे. महाराष्ट्रात जवळजवळ हजार ते दोन हजार पब्लिक शिपाई आणि क्लर्क धरून आपले या ठिकाणी टेस्ट सिरीजचे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. सर्वांना शुभेच्छा, सर्वांचं अभिनंदन, पुढील प्रक्रियेसाठी शुभेच्छा. खूप अभिमान आहे की टेस्ट सिरीजला असणाऱ्या मुलांपैकी पन्नास ते साठ टक्के मुलं या ठिकाणी यादीत नाव आहेत, खूप छान वाटलं. ओके, चला जास्त उशीर न करता स्वच्छता आणि चापल्य चाचणीच्या तारखा ज्या जाहीर झाल्यात त्या तारखांकडे थोडंसं जातोय, मुलाखती संदर्भात थोडंसं बोलणार आहे, चापल्य चाचणी संदर्भात पण थोडीशी तुम्हाला माहिती मी देणार आहे. व्हिडिओ वेळात वेळ काढून शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण का ही माहिती तुम्हाला फार महत्त्वाची ठरणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. माझा नंबर देतोय मी तुम्हाला, नेक्स्ट लगेच पुढे देतोय, तिथून नंबरला मेसेज पण करा, कॉल कुणीही करू नका, फक्त मेसेज करा व्हॉट्सअपला, जेणेकरून कनेक्टमध्ये राहाल, बाकी काय नाही. दुसरी गोष्ट, उद्या एक ऑगस्ट, एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट, त्याच्यात मध्ये आला एक चार ऑगस्ट रविवार, एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट मध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला जे ज्या शिपायाला क्वालिफाय झाला त्या विद्यार्थ्यांनी आपला अर्ज क्रमांक, अर्ज, अर्जाची प्रिंट, दोन प्रिंट काढून ठेवा हवं तर अर्जाची प्रिंट आणि हॉल तिकीट, का जे हॉल तिकीट तुम्ही परीक्षा दिली, परीक्षाला परीक्षा सेंटरमध्ये हॉलमध्ये ते घेऊन गेले, ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देत होतात त्यावेळेस तुमच्या शेजारी होतं, त्याच्यावरती पर्यवेक्षकाची सही आहे, तुमच्या लेफ्ट हँडचं थंब आहे आणि त्या ठिकाणी तुमचा फोटो चिटकवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉस साईन आहे, तेच हॉल तिकीट त्या ठिकाणी तुम्हाला लागत आहे.
टी सी एस हॉल ticket जमा करत नाही, I B P S संपूर्ण भरतीचे हॉल तिकीट जमा करतं, त्याच्यामुळे ते कारण सांगू नका. आता जर नसलच एखाद्याकडे हॉल तिकीट तर प-, काय करायचं ते पण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे. जर हॉल तिकीटच नाही सापडत तर पुढचा पर्याय तुमच्या समोर काय असणार आहे. चला तर जास्त उशीर न करता करतो मी आपल्या लेक्चरला सुरुवात. उद्या परवा तेरवा तुम्हाला जायचं आहे, आपले आपले कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी जायचे आणि आपले हॉल तिकीट त्या ठिकाणी जमा करून एक परत परत त्यांना झेरॉक्स देऊन तुम्ही परत रिटर्न यायचं आहे. आणि लगेचच तुमची पुढं लगेच दुसऱ्या पाच तारखेनंतर लगेच तुमची कौशल्य चाचण्या सुद्धा लगेच सुरू होणार आहे, मुलाखती पण सुरू होणार आहे. कौशल्य चाचणी असेल, मुलाखती असेल, त्या संदर्भातल्या महत्वाच्या माहिती काही अधिकारी लोक असतील किंवा काही प्रत्यक्षात कार्यरत असणारे लोक असतील त्यांच्याकडूनच तुम्हाला मी ऐकवणार आहेत. परंतु मलाही थोडासा आता सध्या वेळ नाहीये, कारण तुमच्यासोबत तुमच्या स्पर्धेत मी सुद्धा तुमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे मलाही सध्या वेळ नसल्यामुळे मी त्यांना आणत नाही. परंतु वेळ भेटल्यानंतर नक्कीच संडेला वगैरे मी त्यांना आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच करेल. ओके, चलो जास्त उशीर न करता करतो आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात. पहा या ठिकाणी समोर दिसते मित्रांनो, तत्पूर्वी नवीन मुलांसाठी हा माझा मोबाईल नंबर दिसत असेल तुम्हाला, सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. माझा नंबर हारदे सर नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपला मेसेज करा, आपलं नाव जिल्हा कळवा, बाकी काहीच कळवू नका आणि बाकी काही मेसेज करू नका आणि कॉल तर चुकून करू नका, कारण का तुम्हाला हा खोटं वाटेल. आता ऍक्च्युअली त्याच मोबाईलवरती मी काम करतोय, इतके मिस कॉल पडलेले आहेत मित्रांनो, नाही शक्य होत प्रत्येकाला तेच तेच रिप्लाय देणं, तेच तेच सांगणं नाही शक्य होत. मी यांत्रिक मानव नाही, रोबोट नाही, मी रोबोट सुद्धा आत्महत्या करू शकतो, तुम्ही वाचला असेल बरोबर ना, तर मी माणूस आहे लक्षात ठेवा, तसं करणार नाही, पण सांगतो ताण जेवढं अटेंड होतं तेवढं मी करतोच, नक्की करतो मुलांसाठी, मी सर्व काही मुलांसाठी करतोय, तुम्हाला पण मा-, जा-, ठाऊक आहे. फक्त सगळ्यांनाच नाही शक्य कॉल रिसिव्ह कर, कारण कॉमन क्वेश्चन असतात, या व्हिडिओत क्लिअर होतील ते. चला जास्त उशीर न करता करतोय आपल्या आजच्या शेड्यूलला सुरुवात. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल मित्रांनो, district court Ahmednagar, district court Ahmednagar, D S P Chowk, Nayannagar, Ahmednagar, recruitment calendar for the post of peon. मित्रांनो एक ऑगस्ट पासून पाच ऑगस्ट पर्यंत एक्सक्लुडिंग कोर्ट हॉलिडेज, सुट्ट्यांचा दिवस धरून, eligible candidate shall tender print out of application form and original admit card use at the time of screening test. काय सांगितलं? Use at the time of screening test. अल काय along with its self attested photocopies to the register district court Ahmednagar. मित्रांनो उद्या एक तारीख आहे, पाच तारखेपर्यंत या पाच दिवसामध्ये तुम्हाला कोर्टात जायचंय, तुमचं original I D card, original परीक्षेला वापरलेलं ऍडमिट कार्ड आणि प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड, कॉल लेटर एक, आपलं प्रवेशपत्र ऍडमिट कार्ड एकच आहे, ध्यानात ठेवा. काही म्हण सकाळी एक म्हणतो सर माझ्या ऍडमिट कार्ड आहे प्रवेशपत्र, लक्षात ठेवा ते एकच असतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अर्जाची प्रिंट तुम्हाला घेऊन जायची एक ते पाच या वेळेत.
त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया तुमची पहा कशी, बारा तारखेला तुमची प्रक्रिया सुरू होणार, पाच तारखेपर्यंत. बरेच जण त्याच्यात कागदपत्र जर त्यांना काही डाऊट आला काढलं तर शक्यतो काढणार तर नाहीच आहे कोणाला. बारा आठ दोन हजार चोवीस ला रोल नंबरनुसार आलेले बघा तुम्ही पाचशे अठ्याहत्तर मुलं आहेत त्या ठिकाणी सगळे टोटल. तुमचा रिपोर्टिंग टाइम, टेस्टचा time, activities and cleaning test of eligible candidates at district court of Ahmednagar. जे विद्यार्थी डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगरला एलिजिबल झाले त्यांना बारा तारखेला बोलवायचे. लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला result of activeness and cleaning टेस्टचा. बारा तारखेला तुमची क्लिनिंग, क्लिनिंग टेस्ट होणार आहे पाचशे लोकांची. तेरा तारखेला तुमचा निकाल लागतोय आणि चौदा तारखेला, सोळा तारखेला आणि सतरा तारखेला तुमच्या इंटरव्ह्यू असणार आहे दुपारी दोन वाजता. Reporting time of document verification form अकरा एम, चौदा, सोळा आणि सतराला. ऍक्च्युली आता हे त्यांनी जरी शेड्यूल एकत्रित दिलं असलं तरी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस तुमचं शेड्यूल होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला पत्रक येईल आणि त्या पत्रकातून तुम्हाला शेड्यूल समजून जाईल. Okay, interview at district court Ahmednagar, तुमच्या त्या ठिकाणी मुलाखती होणार आहात, इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर तुमची सगळे गोष्ट. आता हे मी सांगितले फक्त अहमदनगरचं. मग तुम्ही म्हणाल सर बाकीचे जिल्हे, बाकीच्या सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचं असं टाइम टेबल आलेलं आहे. बॉम्बे हायकोर्टच्या लिंकवरती जाऊन न्यू नोटिफिकेशन वरून घेऊ शकता किंवा बऱ्याच टेलिग्रामला पण ते टाकलेलं आहे आपल्या सुद्धा टेली मी माझ्या टेलिग्रामला ऍक्च्युअली टाकलेलं नाही ते, परंतु आहे. ओके, हे पण तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी घेऊ शकता. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. खाली काय सांगितलंय, if any day in the above calendar happe काय happens to be the day in the which such activities can not be conducted, the activity shall be conducted on the next day at the calendar shall standard opportunity काय अप्रोप्रिएटली ऍडजस्टेड. तुम्हाला ऍडजस्टेड करतील ना करतील तो भाग वेगळा, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु ऍडजस्टेबल होऊ नका. ते काय तुमचं त्या कामापेक्षा असं महत्वाचं काम आहे का दुसरं एखादं? त्या कामापेक्षा नोकरीचा प्रश्न आहे ना तो, त्याच्यापेक्षा दुसरं महत्वाचं काम आहे का कोणतं? मग त्यामुळे ऍडजस्ट करायचा प्रयत्न करू नका, डायरेक्टली तुम्ही जा, ज्या दिवशी बोलवलं त्या दिवशी जा. हेल्पलाईन नंबर पण त्या ठिकाणी कोणाला काय अडचणी असतील तर तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा. हे होतं अहमदनगरचं. आलं लक्षामध्ये? कुठलं होतं? अहमदनगरचं. आणि नवीन विद्यार्थ्यांनी मोबाईल नंबर आहे आपला nine seven double six eight five three six seven five, याच्यावरती मला व्हॉट्सअप एस एम एस करा, प्लीज कॉल करू नका. आलं लक्षामध्ये? व्हॉट्सअपला जेवढं मला शक्य होईल तेवढं रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेन. आता पुढचा शेड्यूल आहे मित्रांनो, पुढचं शेड्यूल आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, एक आठ ते पाच आठ, एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी तुमचे फॉर्म आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमचे फॉर्म आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी तुमचं हे आलेलं आहे त्या त्या ठिकाणी, आलं लक्षामध्ये, त्या त्या ठिकाणी काय करायचंय तुम्ही, त्या त्या ठिकाणच्या जागेवर तुम्ही काय करायचंय, जायचंय. एक तारखेपासून पाच ते जाणं अनिवार्य आहे तुम्हाला बरं का, अबसेंट राहू नका, तुम्हाला जाणं गरजेचं आहे. बघा नगरची बारा तारखेपासून सुरू होते, छत्रपती संभाजीनगरची दहा तारखेला सुरू होते. Activities and cleaning test of eligible candidate reporting time साडेआठ, एक्झाम टाइम नऊ, नऊ वाजता तुमची सर्वांची सोबत परीक्षा चालू होईल.
सांगतो मी ते क्लिनिंग टेस्टला कसं राहतं काय वगैरे ते सगळं सांगतो. एका व्हिडिओ ते शक्य नाही. पुढचा स्पेशल व्हिडिओ हा क्लिनिंग टेस्टसाठी असेल. काय प्रश्न विचारले जाऊ शकतात तुम्हाला किंवा प्रश्न नाही तर तुमच्याकडून काय काम करून घेतले जातात आणि क्लिनिंग टेस्टला जे कामं तुम्हाला करायचे ते कामं परत तुम्हाला करावं लागत नाही. तुम्हाला मग नंतर चांगली नोकरी भेटल्यानंतर म्हणजे नोकरी लागल्यानंतर तुम्हाला चांगले प्रोफेशनल काम असतात. असं काय नाही तुम्ही शिपाई म्हणजे काही कर झाडीत लोटीत बस असं काय नसतं. ते सगळं सांगेल मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. वाटलंच तर एक दोन आणीन पण मी शिपाई आपले कार्यरत मित्र परिवारामधले त्यांना. त्याच्यानंतर चौदा सोळा आणि सतराला इंटरव्ह्यू बघा आणि अठराला reporting time eligible candidate should remain present to नऊ A M along with all original document. Document checking आहे अठराला, म्हणजे एकोणीस वीस पर्यंत तुमचा फायनल लागेल आणि वीस बावीस तेवीस पंचवीसला जॉईनिंग म्हणजे ऑगस्टमध्ये आपल्याला जॉईनिंग पण भेटून जाणार आहे शिपाई पदाच्या. आणि लक्षामध्ये शिपाई पदाच्या जॉईनिंग पण ऑगस्टमध्ये भेटून जाते, समजलं? म्हणजे ह्या ज्या आहेत हे जे आहे आता तू दुसरं आहे, तुम्ही म्हणशाल सर तुम्ही फक्त याच्यात दाखवलं, भरपूर आहे. आता प्रत्येकने दाखवत बसत मी सगळं दाखवत बसत नाही. हे बघा हे नागपूरचं, नागपूरचं पण दहा तारखेला आहे. सगळ्या जिल्ह्यांचे आलेले आहेत. आपापल्या आपापला फॉर्म कोणत्या जिल्ह्याला होता ते आपापल्या व्यवस्थित चेक करा, व्यवस्थित पाहून घ्या, व्यवस्थित पाहून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी आपापल्या स्वखर्चाने त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या सुखमय प्रवास करून सुबक रीतीने त्या ठिकाणी हजर राहा. आणि लक्षामध्ये कारण काही सांगू नका, कोर्ट आहे ते लक्षात ठेवा बरं. कोर्ट आपलं नाही का शेवटच्या दिवशी बोलवते हे कर, लक्षात ठेवा कोर्ट आहे, कोर्ट आहे. ओके, बारा आठला दहा तारखेला तुमची क्लिनिंग टेस्ट होणार आहे. ओके, बारा तारखेला तुमच्या क्लिनिंग टेस्टचा रिझल्ट लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर चौदा सतरा आणि चौदा सतरा आठ, ओके पंधरा आठला काय एक ओके हा, आणि ह्या दिवशी तुमची इंटरव्ह्यू होणार आहे आणि लगेच त्याच्यानंतर कागदपत्र तपासणी वगैरे पुढच्या प्रक्रिया तुमच्या होऊन जाणार. ओके, काय अडचण पण पण लक्षात ठेवा कुठं आहे काय ते सगळं सांगितलं आणि ऍड्रेस पण सांगितलं बघा. District and session court Nagpur, जज conference hall, ninth floor, room number नऊशे दहा, new extension building, Akashvani square, civil lines, Nagpur. म्हणजे त्यांनी ऍड्रेस पण टाकले त्या ठिकाणचा. तुम्ही ना प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक नॉर्मल नॉर्मल प्रश्नासाठी कॉल करता. लक्षामध्ये समजून घेत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अडचण येणार नाही. ओके, हे झालं नागपूरचं. आता असे भरपूर आहेत असे लक्षामध्ये. आता हे कुठले आहेत बाबा, हे कुठले हमाल बॉम्बे, हा बॉम्बेचं बघा, बॉम्बेला भरपूर मुलांचे फॉर्म आहे. एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत हा जो तुमचा टाइम असणार आहे अकरा ते पाच या वेळेत तुम्हाला त्या ठिकाणी जायचं. कधी जायचं? अकरा ते पाच या वेळेत जायचंय. एक्सक्लुडिंग हॉलिडे असतात, त्यात काही विषय नाही. त्या ठिकाणी तुम्हाला जाताना ऍप्लिकेशन फॉर्म आहे, original admit card use at the time of screening test, तेच ओरिजिनल ऍडमिट कार्ड नाही, दुसरं ऍडमिट कार्ड त्या ठिकाणी तुमचं चालणार नाही. त्याच्यानंतर along with it self attested photocopies, photocopies पाहिजे दोन चार चार पाच. आता ते मला सांगा, दोन फोटो सांगितले मग दोनच न्यायचे का? मग तू जाऊन दोनच फोटो काढणार आहे का? ते बोलायची भाषा असते, दोन फोटो तीन फोटो गाळ झाला एखादा फोटो मग अरे पक्के दहा बारा फोटो ठेवायचे सोबत, काय विषय नाही, लागतातच आपलं काय. त्यानंतर register city civil and session court काय J R Bombay at e filing centre at court complex वगैरे वगैरे ते ऍड्रेस ते पाहून घ्या कुठं कुठं जायचं काय काय. हा, त्याच्यानंतर बॉम्बेची जी स्क्रीनिंग तुमची Detail schedule will be publish. हा, ते दोन तारखेला टाकणार आहे, त्यांनी टाकलेलं नाही. दोन तारखेला दोन आठला ते त्यांचं शेड्यूल पब्लिश करतो. एक तारखेला तुम्ही त्या ठिकाणी जा शक्यतो एक ते पाच पर्यंत आहे, पण शक्यतो एक दोन आणि तीन तारखेला, एक तारखेला I think मला वाटतं उद्या गुरुवार, दोन तारखेला शुक्रवार, तीन तारखेला शनिवार. शनिवारचा अंदाज घेऊन जा, सुट्टी जर असेल तर जाऊ नका, मात्र गुरुवार आणि शुक्रवार जाऊन या आपापल्या पद्धतीने. आणि गेल्यानंतर कॉल करा, काय विचारलं काय वगैरे मला ते सगळं त्या ठिकाणी कळवण्याचा प्रयत्न करा. ओके, ठीक आहे, सांगितलं. आता मी अजून बरेच जिल्हे आहेत असे, परंतु मी ते जिल्ह्यांचा आता घेत नाही. मी आता थोडंसं आपल्या मुख्य विषयाकडे येतो परत एकदा. हे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचं मी घेत नाही. आता आता आपल्या मेन विषयाकडे या जरा थोडंसं. ओके, बघा आता मुख्य विषयाकडे वेळापत्रक आले, प्रक्रिया सुरू झालेली. एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत तुम्हाला जायचे, त्या ठिकाणी तुमच्या पद्धतीने करून यायचे. त्याच्यानंतर जे दहा तारीख बारा आणि सगळ्या जिल्ह्यांचे हेच डेट आहे, दहा बारा तेरा दहा बारा तेरा दहा बारा तेरा याच दरम्यान सगळ्यांचे डेट आहे. आपापल्या कोणकोणत्या ठिकाणी आहेत पाहून घ्या. अरे बरेच विद्यार्थी असे आहेत का त्यांना नाव आलेलेच माहीत नाही, बरेच विद्यार्थी असे आहेत त्यांनी पेपर दिलेला माहीत नाही, बरेच विद्यार्थी असे आहेत त्यांनी पेपर दिले पण हॉल तिकीट हरवलेले आहेत. मित्रांनो मला एक सांगा, आपण परीक्षा दिली त्या परीक्षेचा निकाल लागेपर्यंत प्रवेशपत्र हरवायचे असतात का? माझ्याकडे आत्ताच तुम्हाला जर पाहिजे असेल ना, माझ्या आयोगाचे एमपीएससीचे डाउनलोड दोन हजार म्हणजे एकोणीस वीसचे सुद्धा हॉल तिकीट असतील काही काही माझ्या गठ्ठ्यामध्ये. नाही हरवायचं ते, काम नाही झालं द्या फेकून, परंतु ठेवा ना ते, काय लय जड आहे का, ठेवत चला ना ते. तुम्ही आता हॉल तिकीट हरवलं, मला सांगा त्यांनी लावलाच क्रायटेरिया तेच हॉल तिकीट पाहिजे स्क्रीनिंग टेस्टच, मग काय करायचं? ओके, दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट नाही त्यांच्या मोबाईलमध्ये प्रिंट आहेत, त्यांनी कोणाला तरी झेरॉक्स काढण्यासाठी प्रिंट पाठवले असतील, सायबर कॅफेवाल्याला म्हणा झेरॉक्सवाल्याला म्हणा, त्यांनी ते घेऊन जायचे सोबत. पण उद्योग करायचा नाही, त्याच्यावर फोटो चिटकवायचा प्रयत्न नाही करायचा तुमच्या हाताने. जर तुम्ही फोटो चिटकवाल आणि खाली सह्या नसणारे, थंब नसणारे आणि वरती शिक्का राहतो ॲपिट्यूड, आपलं काय ॲपिट्यूड नाही, व्हेरीफाय, व्हेरीफाय नावाचा शिक्का राहतो वरती, तो शिक्का पण पाहिजे त्याच्यावर. आता मी दाखवलं असतं तुम्हाला बरं का एक, पण मी आता घेतलं नाही नेमकं. व्हेरीफाय नावाचा शिक्का असतो त्याच्यावरती, ते त्या ठिकाणी तुम्हाला हे करायचे. अर्ज, अर्ज सोबत ठेवा. अर्ज जर नसेल कोणाका आजही अजूनही अर्ज नसेल तर लिंक वरती जा, लिंक वरतून लिंक आजच्या दिवस चालू राहणार आहे फक्त, लक्षात घ्या. आज नाही, सॉरी, एक आणि दोनला पण चालू आहे, लिंक आहे, दोन दिवस चालू आहे लिंक, परंतु आजच काढून घ्या, अर्ज काढून घ्या. अर्जाची प्रिंट भेटते, हॉल तिकीट नाही भेटणार पण अर्जाची प्रिंट तिथे भेटते, निदान ती अर्जाची तरी प्रिंट काढून घ्या, तुम्हाला फायद्याची ठरेल, सोबत राहू द्या. ओके, झालं. आता पुढचा प्रश्न असा की स्वच्छता आणि चापल्य चाचणीच्या तारखा आल्यात, मग त्याच्यात काय असणार आहे बाळांनो? स्वच्छता आणि चापल्य चाचणी म्हणजे तुम्हाला ऑफिसमध्ये जे कामं करणार तुम्ही, म्हणजे असं नाही तुम्हाला फक्त झाडायचं असतं, हे फक्त स्वच्छता आणि चापल्य चाचणीत होईल. एकदा का शिपाई झाले तुम्ही का तुम्हाला चांगले कामं राहतात, ऑफिसमध्ये असतील, न्यायाधीशाच्या हाताखाली कामं असतील, फायलींची देखरेख असेल, फायलींची जुळवाजुळव असेल, त्याच्यानंतर ते नाही का मध्ये राहतात दरवाजे, हारदे सर पदार आहे का लगेच हारदे सर डुक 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 पळत जाणार. ते असं घोषणा द्यायला, ते पुकार द्यायला असेल, चांगले चांगले कामं असतात. आणि लक्षामध्ये ते बाकीचे हे साफ करणं ते फक्त स्किल टेस्टला घेतात तुमच्याकडून. स्किल टेस्टच्या बाबतीत सांगतो, पेहराव कसा असला पाहिजे, कशा पद्धतीने आपण एंट्री करतोय, कसा रुबाबात जातोय, गरीबावाने जातोय, हे पण तुमचं मॅटर करणार आहे. तुमचं म्हणजे हावभाव, शारीरिक हावभाव पण मॅटर करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही काम करताना कशा पद्धतीने काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात का मन लावून काम करतात का उगाच टाइमपासवारी काम करतात, त्याच्यावरती पण हावभाव तुमचे हे राहणार आहे. पाठीमागच्या वेळेस माझा योगेश नावाचा मित्र होता, त्याला मार्क खूप होते, मार्क खूप होते, मला पण चाळीस पैकी एकोणचाळीस मार्क होते, कारण ऑफलाईन पेपर सोपा होता, पण मराठी पा नापास झालो. आणि त्याला सुद्धा तीस पैकी बऱ्यापैकी चांगले मार्क होते, पण तो एकदम टाकाटक गेला होता, नाही घेतलं त्याला, हुशार असून नाही घेतलं. लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांचं तीस क्रॉस झालेले एज, हा बराच मोठा गैरसमज आहे भरपूर लोकांचा. तीस पस्तीस वय असताना संधी देतात, मान्य आहे, देण्याचं काम असं राहतं. बावीस वर्षाचा मुलगा आणि बत्तीस वर्षाचा मुलगा यांना संधी, त्यांना माहिती असतं का बावीस वर्षाचा मुलगा हा पुढं कोणत्या एक्झाम देऊन तो सिलेक्ट होऊ शकतो किंवा परतही पुढची एक्झाम देऊ शकतो. बत्तीस वर्षाच्या मुलगाला परत एक्झाम देता येत नाही पुढं गेल्यानंतर. ह्या त्यांच्या काही अंतर्गत कन्सेप्ट असतात, ते त्या फॉलो करत असतात, ते मी काही सांगू शकत नाही. ते मी सविस्तर दोन तीन शिपाई जे आहेत माझे मित्र त्यांच्याशी मुलाखत घेणार आहे, ते मुलाखत घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे हे पण आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अजून महत्वाची म्हणजे जाताना कसला पेहराव असला पाहिजे, सोबत काय न्यायचंय, कशा पद्धतीने काम करायचे, तुम्हाला ते कट करा, माळीचे काम नसतं का ते झाडांचे कटिंग वगैरे, ते पण करायला सांगितलं जातं, ते पण करायला होतं तिथं. त्याच्यानंतर अजून बऱ्याच गोष्टी असतात, त्या सगळ्या करावं, जे सांगतील ते करावं लागतं त्या दिवशी. कोर्टाची पायरी चढायची ना आपल्याला, चांगली म्हणून चढायची, सिलेक्शन करून कोर्टाची पायरी चढायची, जे सांगतील ते काम त्या ठिकाणी करावं लागते. लिपिकवाले लोड घेऊ नका, मी लिपिकवाल्यांबद्दल चांगला प्रॉपरली व्हिडिओ बनवणार आहे. आलं लक्षात? तुम्ही फक्त टायपिंग फोकस करा. टायपिंगचे पन्नास टक्के पोरं फेल होतात, तुम्हाला माहिती आहे. आणि ही कोर्टाची टायपिंग आहे, कोर्टाच्या टायपिंगचे पॅसेजचा जर विचार केला दादा, हे ओरिजिनल पॅसेज एवढे मोठे पॅसेज राहतात कोर्टाचे, तुम्ही पाहू शकता. हे काय बारकाले पॅसेज नाही, डॉट तीनशे शब्द आहेत. आणि हा पॅसेज टाईप करायला आलं लक्षामध्ये माझं पण स्पीड चांगला असून सुद्धा माझ्याच्याने सुद्धा पॅसेज टाईप होत नाही, एवढं बेकार पॅसेज आहे, लक्षात ठेवा. मोठमोठाले पॅसेज असतात हे, हे पॅसेज हे करा. शॉर्ट कीच्या भानगडीत पडू नका. प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळे निकष लाभवणारे, काही ठिकाणी बॅकस्पेस असेल, काही ठिकाणी नसेल, काही ठिकाणी आपल्याला जे आपण टाकतो ना ते कॉलम म्हणा किंवा एखादा जोड शब्द, ते इन्सर्ट मधून घ्यावं लागतं. काही ठिकाणी तुम्ही डायरेक्टली शॉर्ट किंवा यूज करू शकता. जिथे जे त्याच्या जिल्ह्यानुसार आहे, सगळी रूल सगळे सेम फॉलो नसणार आहे. काही ठिकाणी बॅकस्पेस चालू असेल, काही ठिकाणी बंद असेल, काही ठिकाणी तुम्हाला सिम्बॉल याच्यातून घ्यावं लागतील जनरलमधून, काही ठिकाणी इन्सर्टमधून घ्यावं लागतील, हे पण असेल. ठीक आहे, शिपाई शिपाईबद्दल बोलतो, लिपिकबद्दल बोलत नाही. त्याच्यानंतर हे जागं सगळं झाल्यानंतर लक्षात ठेवा, शिपाई पदासाठीच्या विद्यार्थ्यांनी काम करायचे, अजिबात घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. जो डर गया वो खतम. आणि लक्षामध्ये तिथं हे, आणि लक्षामध्ये संपतो, घाबरतो, प्रत्येक जण घाबरतो, मी पण घाबरतो, मी पण मला आता जर म्हणलं टायपिंग करा टाइम लावला, मी पण घाबरतो, जे खरं आहे ते सांगतो, घाबर घाबरतो माणूस. घाबरला तर थोडा एक तीस सेकंद घे, पण सैल होय. आणि लक्षामध्ये.
स्वच्छता आणि मुलाखती लगेच आहे. मुलाखतीला काय विचारलं जाऊ शकतं, मुलाखतीला कसं विचारतील, तुमचं एज्युकेशनशी रिलेटेड काही क्वेश्चन असतील का, की कायद्याशी रिलेटेड असतील, न्यायालयाशी रिलेटेड असतील, सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय काय आहे त्याच्यावरती मी लेक्चर पण टाकेल. मला सध्या मित्रांनो खरं सांगू वेळ नाही आलं लक्षामध्ये, म्हणून नाहीतर मी तुम्हाला सगळे आणि ते माणसं पण थोडेसे व्यस्त होते म्हणून मी देतो सगळे, जेवढं मला माझ्या पद्धतीने तुम्हाला देता येईल तेवढं टोटली मी देण्याचा प्रॉपरली प्रयत्न करतो, कट टू कट, काळजी करू नका. आलं लक्षामध्ये. मुलाखत लगेच होणार आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा काय काय करावं, का कागणार चाचणीत कागणार लागणार आहे ॲक्च्युली ते. ओके ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या हाताळायच्यात. वेळापत्रक आलेलं आहे. फायनली ऑगस्टच्या तीस ऑगस्टपर्यंत तुमच्या जॉईनिंग पण होतील सिलेक्ट झालेल्या कॅन्डिडेटच्या. इतकी फास्ट प्रोसेस, एका महिन्यात नोकरी आहे लक्षात ठेवा. आणि मग पंधरा तारखेनंतर त्यांचं झालं का मग लिपिकची प्रक्रिया चालू होईल. लिपिकवाल्यांना अजून पंधरा वीस दिवस भेटू शकतात हातामध्ये. आलं लक्षामध्ये. आजही चांगला पोरगा, शून्यातला पोरगा चांगली सराव सुरू केला तर तो टायपिंग कव्हर करू शकतो. आणि टायपिंगला बारा ते दहा दहापेक्षा जास्त मार्क घेणं आहे. ठीक आहे, ते क्लर्कला सांगतो, माझ्या लक्षात राहत नाही ते. हा, शिपाई भरतीचं अशी काळजी करा. शिपाई भरतीचं एक ते पाच तारखेपर्यंत कोणाची स्किल टेस्ट नाही, पाच तारखेनंतर आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एखादा व्हिडिओ नक्की देईल, काळजी करू नका, नक्की एखादा व्हिडिओ मी टाकेल त्याच्यामध्ये, आलं लक्षामध्ये. आणि हा आता मुद्द्यावर येतो, ज्याच्याकडे हॉल तिकीट नसेल त्यांनी घाबरून जाऊ नका, तुम्ही त्या ठिकाणी हजर व्हा. झेरॉक्स असतील, मोबाईलमधला असेल, काही नंबर असेल, काही त्याच्याचे फोटो असतील मोबाईलमध्ये तर ते घेऊन जा. पण जर काहीच नसेल तर मग मी जाऊ नको का, असं करू नका, तरी पण जाऊन ये. काय सांगतात काय नाही, काहीतरी तोडगा निघल. महाराष्ट्रातल्या तीस टक्के मुलांकडे हॉल तिकीट नाही, तीस टक्के मुलांकडे जवळजवळ हॉल तिकीट नाही ते. आणि क्लर्कवाल्यांना पण बोलावणार, असं जसं शिपाईवाल्यांना पाच दिवस, जसे क्लर्कवाल्यांना पण पाच दिवस देणार आहेत, बोलावणार त्यांना सुद्धा ते हॉल तिकीट घेऊन. आणि लक्षामध्ये काळजी घ्या, अजिबात टेन्शन घेऊ नका. जेवढी माहिती मला माझ्या पद्धतीने तुम्हाला देता येईल, वेळात वेळ काढून तेवढी मी देण्याचा प्रयत्न करेलच. आलं लक्षामध्ये. त्यामुळं अजून परत काही नवीन अपडेट आली शिपाई संदर्भातली तर मी तुम्हाला नक्की देईन. कोर्टात नवीन ऑनलाईन चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. आणि भरतीची तयारी करणारे माझ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे, पोलीस भरतीची तयारी करणारे जर माझे बांधव असतील तर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं असं एक बुक आहे मित्रांनो. हे साधं बुक नाही, लेटेस्ट झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये असणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका असणार आहे, विश्लेषण संच स्पष्टीकरण असणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मुंबई पोलीस व इतर परीक्षेच्या विश्लेषण असणार आहे. सर्व आता झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणार आहे, सात जुलैच्या असतील, बारा ते एकवीस जुलैच्या असतील किंवा आता मध्यंतरी झालेल्या भाग एक, भाग दोन आणि भाग तीन मध्ये सगळेच पेपर कालपर्यंत झालेले असतील. हे पुस्तक खरेदी करण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सिद्धेश्वर हाडबे सर मार्गदर्शक यांचं भारती प्रकाशन पुणे. झटकन रिव्हिजन पटकन करतो, मग पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉलमध्ये जाऊन फक्त पुस्तकाचं नाव घ्या, जम्बो म्हणा का तुम्हाला लगेच भारती प्रकाशनचं पुस्तक ते काय करतील त्या ठिकाणी काढून देतील. ओके ठीक आहे. न्यायालय संदर्भातली भरती संदर्भात मी परत एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येईन, तोपर्यंत तुमचा मी रजा घेतो या ठिकाणी. परत नक्कीच तुम्हाला मी भेटेल उद्याच्या लेक्चरमध्ये. तुम्हाला चापल्य चाचणी आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणी याच्यावरती व्हिडिओ देतो. ओके ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.